काय?
जागा नाही त्या आधारावर घरकुल रद्द करता येत नाही, हे मी आधी भरपूर व्ही सी मध्ये क्लिअर केलेली आहे. हा, तर जागा सरपंच साहेब देतील ना?
मॅडम, माझं एकच घर आहे, राठोड म्हणून वंजारी समाजचं एकच घर आहे तिथं.
थांबा थांबा, बघा, प्रेमाने सगळं जग जिंकता येतं.
चालेल.
तुम्ही सरपंचांना ग्रामसेवकला जर प्रेमात सांगितलं ते पण होईल.
नाही, प्रेमामध्ये सांगितलंय मी सर.
सांगतो सांगतो सरपंच, तुमच्याकडे गावठाण आहे का? गावठाण नाही मॅडम, पातोंड्याला कमी गाव म्हणजे मला ते नाही, गायरान पण नाही तिथं.
गायरान.
ती इथं बर्डी तुम ते याच्यावर बर्डीवर आहे ती, अं, त्या ते तुमच्या हद्दीत नाही येणार ती माझ्या मते.
नाही हे नाही, आता हे राहतात कुठं?
जागा नाही तिथं.
नाही नाही, यांचं जुनं घर कुठं आहे गावठाणमध्ये आहे का?
मग एक लाख रुपये देऊ, खरेदी करून टाकतील ना? एक लाखात मिळेल का सर तिथे जागा कुठली?
काय जागा का? आता काय होतं की तुम्ही जागा खरेदी झाल्यावर त्यांना पैसे देतात.
हा,
जागा खरेदी झाल्यानंतर तो प्रस्ताव देऊन तुम्ही त्यांना पैसे देता. अहो ऐका रा राठोडजी, तुम्ही जागा खरेदी करा, कुठेही जागा घ्या,
हा बोला सर. सर मला मी ऊस तोडायला जातो सर, माझ्याकडे जागा घ्यायला पाच पैसे नाही आहे सर. दरवर्षी जावं लागतं सर, कुटुंब मोठं आहे माझ्याजवळ.
तिथं संजू तात्याला पकडा आणि
तात्यांनाही भेटलोय सर दहा वेळेस, काय साठ वर्षापासून तात्यांना भेटतोय मी. सांगा सर तुम्ही. माझे आई व माझे वडील वारले, आई वारली, भाऊ वारला सर, पण यांनी कोणीच घरकुल दिलेलं नाही त्यांना सर.
आता संजू तात्याचं इलेक्शन तात्या करून देईल.
हां, तात्या नाही भेटलो, तात्या समोर आहे, समोरासमोर बोलावं लागेल तात्यांना, समोर आहे लागलीस तर मी.
त्याचा दादा त्याचा त्याचा प्रस्ताव ऑनलाईन केलेला आहे. घरकुल मंजूर झाल्यानंतर आम्ही त्याला तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फूट जागा गावात जिथे उपलब्ध करता येईल तिथे करून देऊ आम्ही त्याला, काही अडचण नाही.
दोनशे एकोणसत्तर फूट जागा लागते, तेवढी देऊन टाका यांना.
आणि तुम्ही तुम्ही जे सांगितलं ना मॅडम एक लाख रुपये, एक लाख रुपयामध्ये फक्त शंभर गुंठे बी जागा येत नाही माझ्या गावात. माझ्या गावात दोन हजार रुपये स्क्वेअर फूट भाव चालू आहे जागेची.
हम्म,
<laughs> इतकी मोठी.
तेवढं करून द्या ना, तीनशे स्क्वेअर फूट जागा.
तुझं मंजूर ऑनलाईन झालं का तुला गावात आपण तिकडे जागा करून देऊ. शाळेकडे,
आणि बघा थोडंफार ऍडजस्ट करावं लागेल.
ठीक आहे सर.
शाळेकडे जावं लागेल बरं, पण तुला लक्षात
हो चालेल,
हा.
ठेव.
कुठेही पाठवा तुम्ही,
हां.
फक्त घराच्या गावाच्या बाहेर पाठवू नका फक्त, बस एकच घर आहे माझं आलं बस.